काय ग वेडाबाई, काय झालं? ओ, कुणाचा तरी बोर्डाचा रिझल्ट आहे म्हणजे उद्या, हो ना? हम्म.
मस्करी करू नकोस रे, मला खरंच भीती वाटते.
तुझ्या भीती वाटल्याने तुझा रिझल्ट बदलणार आहे का सांग?
तुला काय जाते बोलायला? तू होतास कॉलेजचा टॉपर आणि तुझ्यामुळे घरच्यांच्या माझ्याकडून पण त्याच अपेक्षा आहे.
अपेक्षा तर माणसाच्या आयुष्यभरच मागे आहेत, पण त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात आपण आपलं अस्तित्व विसरायचं नसतं. मान्य आहे, होतो मी टॉपर, पण फक्त टॉपरच होतो अगं. अभ्यास करण्याच्या नादात दुसरं काही करूच शकलो नाही, त्यामुळे खूप काही करायचं राहून गेलं ग. पण तुला जेव्हा कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये बघतो ना, तेव्हा तेव्हा मला खरंच खूप भारी वाटतं. तुला नाटकात काम करताना पाहिलं की मला मला खरंच खूप प्राऊड फील होतं.
पण भाऊ, आपल्या घरात सगळेच टॉपर आहेत आणि मलाच कमी मार्क पडले तर?
तुझी अभ्यासातली मेहनत मी पाहिली आहे, तुझं हसणं, खेळणं, रडणं सगळं काही मी पाहिलंय. त्यामुळे रिझल्ट काही लागला तरी तरी माझ्यासाठी टॉपर तूच आहेस.